तो विद्यार्थ्यांसाठी सुद्धा एज्युकेशन संस्थेनं प्रोव्हाइड केलेली आहे. एकंदरीत हा पंधरा वर्षाचा आमचा जो गाडा आहे, दरवर्षी आम्ही कुठल्या ना कुठल्या नवीन क्षेत्रामध्ये जो व्यक्ती चांगल्या पद्धतीने काम करतो त्यांना दाखवण्याचं मोटिवेशन मुलांना मिळते ह्या उद्देशाने आम्ही त्यांच्याकडे घेऊन जात असतो. गेली तीन वर्षापासून म्हणजे एकोणीसपासून आम्ही तुमच्या प्रयत्नात आहोत की भेटण्यासाठी, पण मागे दोन वर्षात तीन वर्ष जे झालेली आहेत की को कोविडमुळे तुमची भेट घेता आली नाही आणि आम्ही म्हणजे तुम्हाला भेटाल ह्या उद्देशाने कधी आलेलं नाही, पण तुमचं जे काही काम केलेले आहे त्यांना भेट द्यावी ह्याच उद्देशाने आम्ही आलेलो आहोत. परंतु योग म्हणा किंवा आमची भेटण्याची तीव्र इच्छा म्हणा ती आज आमची पूर्ण होत आहे. त्याचा एक आनंद आज आम्हाला खूप मोठा आहे.
सगळे विद्यार्थी हे समाजकार्य या अभ्यासक्रमाचे आहेत, समाजकार्य अभ्यासक्रमाचे विद्यार्थी आहेत आणि मास्टर ऑफ जर्नलिझम पत्रकारितेचे विद्यार्थी आहेत. आपलं हे अफाट कार्य आहे सामाजिक क्षेत्रात केलेलं, त्या कार्याची जगभर कीर्ती गेलेली आहे आणि मग ते एवढं मोठं व्यक्तिमत्व आम्हाला आज अनुभवाला पाहायला आणि भेटायला मिळालं, हा एक खूप मोठा आनंद आहे आम्हाला.
आम्ही जे केलं
हो
एक तर ईश्वराने करून घेतलं, दुसरं अशा तरुण मुलांनी तिथून प्रेरणा घ्यावी, कारण अशी कामं उभी झाल्याशिवाय देश उभा राहणार नाही.
हो हम्म. वा वा हो राहणार
देश बदलायचा असेल तर अशी कामच करावं लागतील.
वा वा क्या बात.
या उद्देशाने आम्ही उभं केलं. आता ठेवायचं का मोडायचं ते तुम्ही ठरवा.
हो ते हो. NANDED LIVE आमच्याकडे दोन अभ्यासक्रम चालतात, एक तर समाजकार्य आणि दुसरं पत्रकारिता. दोन्हीही समाजाचे एक महत्त्वाचे घटक आहेत, अभ्यासक्रम आहेत. तर आमचा स्टुडिओ आहे, आमच्याकडे चॅनल आहे. तर दोनच प्रश्न व्ही I T M समाजकार्य व पत्रकारिता महाविद्यालयाच्या वतीने दोन प्रश्न आहेत तुमच्याकडे.
मोठ्याने आवाज आवाज मोठ्याने.
तर सुरुवातीला मी तुम्हाला असं विचारतो सर की आपलं जे सामाजिक कार्य आहे, आपण एवढं मोठं सामाजिक कार्य केलेलं आहे, तर या सामाजिक कार्याची नेमकी प्रेरणा तुम्हाला कुठून मिळाली किंवा का करावं वाटलं की एवढं मोठं कार्य, त्या पाठीमागची तुमची भूमिका काय होती हे थोडक्यात.
त्याच्या पाठीमागची प्रेरणा लहानपणात आईचे संस्कार.
वा वा
लहान असताना आई नेहमी बाळकडू पाजायची, कोणाची चोरी करायची नाही, कोणाची लबाडी करायची नाही, कोणाचं वाईट चिंतायचं नाही, नेहमी चांगलं करावं माणसानं, चांगलं करता येत नसेल तर वाईट तरी करू नये, असे सारखे बाळकडू आईचे संस्कार, स्वामी विवेकानंद त्यांचे संस्कार आणि महात्मा गांधी
वा वा
महात्मा गांधींच्या विचारातून ग्रामविकास इथं जे काम झालं ते गांधीजींच्या विचारातून नंतर झालं.
हो हो.
अशी प्रेरणा जी मिळत गेली त्यातून हे काम उभं झालं.
आणि गांधीजींचा मंत्र सुद्धा की खेड्याकडे चला आणि गावाचा विकास करावा, हा गांधीजींचा मंत्र होता, तो तुम्ही पूर्णपणे पाळलेला आहे. आज एवढं वलय असताना, एवढी मोठी वैभव असताना तुम्ही एका ग्रामीण भागामध्ये, खेडेगावामध्ये आजही तुमचं वास्तव्य आहे, तर याबद्दल तुम्हाला काय वाटते की तुम्ही म्हणजे शहरात तुम्हाला का राहावं वाटलं नाही, खेड्यातच का राहावं असं वाटतं तुम्हाला?
ग्रामीण विकास, ग्राम विकास हे केल्याशिवाय देशाचा खऱ्या अर्थाने विकास होणार नाही. का? तर असं काम करण्यामध्ये निसर्ग आणि मानवतेचं शोषण नाही आहे. निसर्गाने दिलेली देणगी तिचा योग्य उपयोग करून आपण स्वावलंबी कसे होऊ शकू. निसर्ग आणि मानवता यांचा ताळमेळ घालून हे उभं झालेलं आहे, म्हणून कुठलंही शोषण नाही त्याच्यात. आज पेट्रोल, डिझेल, रॉकेल, कोळसा किती उपसतो आम्ही, हा विकास आहे? अरे जेवढं पेट्रोल, डिझेल, रॉकेल, कोळसा तुम्ही जाळणार तेवढा विनाश वाढणार, तेवढं प्रदूषण वाढणार. म्हणून तुम्हाला हा विचार करून विकास केला पाहिजे, तो आम्ही करतो.
शेवटचं आहे, या विद्यार्थ्यांना किंवा समाजातल्या तरुण मुलांना, जे की आज तरुणाई आहे, वेगवेगळ्या वाम मार्गाने जात आहे किंवा समाजाचं त्यांना देशाचं काही वाटत नाही, तर अशा ज्या तरुण आहे, आपला देशाचा कणा आहे, आधार आहे, त्याच्यासाठी काय सांगाल, संदेश काय द्याल?
युवा शक्ती एक राष्ट्रशक्ती आहे. हे युवा शक्ती जागृत झाली तर उद्याचं उज्ज्वल भविष्य दूर नाही समाज, देशाचं. तरुणच हा देश घडू शकतील याच्यावर मला पुरुष पूर्ण विश्वास आहे. कारण मी प्रत्यक्ष सतरा वर्षाचा वय असताना तारुण्याच्या सतरा वर्षी मी व्रत घेतलं, जोपर्यंत मी जगेल माझं गाव, माझा समाज आणि माझ्या देशाची सेवा करेल. ज्या दिवशी मी मरेल गाव, समाज आणि देशाची सेवा करता करता मरेल. व्रत घेतलं आणि ते व्रत घेऊन वयाच्या सतरा वर्षापासून जीवन अर्पण केलं.